उन्हाच्या झळा आणि गरमी सोसवत नसल्यामुळे शहरातील शक्करबावडी या ठिकाणी लहान मुले व युवकांनी पोहण्याचा आनंद घेतला. सध्या उन्हाच्या पाऱ्याने 45 पार केल्यामुळे अबाल वृद्ध सर्व वयोगटातील लोकांना उष्णतेचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अशामध्ये मोकळ्या हवेत थंड पाण्याचा आनंद घेताना ही लहान मोठी मंडळी दिसत आहेत. उन्हाच्या झळा आणि गरमी सोसवत नसल्यामुळे शहरातील शक्करबावडी या ठिकाणी लहान मुले व युवकांनी पोहण्याचा आनंद घेतला. सध्या उन्हाच्या पाऱ्याने 45 पार केल्यामुळे अबाल वृद्ध सर्व वयोगटातील लोकांना उष्णतेचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अशामध्ये मोकळ्या हवेत थंड पाण्याचा आनंद घेताना ही लहान मोठी मंडळी दिसत आहेत. उन्हाच्या झळा आणि गरमी सोसवत नसल्यामुळे शहरातील शक्करबावडी या ठिकाणी लहान मुले व युवकांनी पोहण्याचा आनंद घेतला. सध्या उन्हाच्या पाऱ्याने 45 पार केल्यामुळे अबाल वृद्ध सर्व वयोगटातील लोकांना उष्णतेचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. अशामध्ये मोकळ्या हवेत थंड पाण्याचा आनंद घेताना ही लहान मोठी मंडळी दिसत आहेत.